तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक 15 अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 2 जुलै 2025. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊ की कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन देत असताना कोणकोणत्या प्रकारच्या खताचा वापर आपण करायला हवे आणि कोणत्या प्रकारच्या खताचा वापर म्हणजे कोणत्या ग्रेडचा वापर आपण सुरुवातीला कपाशी या पिकामध्ये करायला नाही पाहिजे, त्याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस लेट म्हणजेच पावसाला उशीर झाल्यामुळे बराचसा शेड्यूलमध्ये काही फरक आपल्याला बघायला मिळेल. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायचे आणि त्यामध्ये दिलेले जे ऑप्शन आहे वेळापत्रकचं, यावर क्लिक करून आपल्याला कपाशी या पिकामध्ये खत व्यवस्थापन त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापनामध्ये समोर काय काय बदल होईल याची संपूर्ण डिटेल माहिती घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला कपाशी या पिकाचे नियोजन करायचे आहे. महत्वाचा विषय आहे की कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्या प्रकारचे रासायनिक खत आपण घ्यायला नाही पाहिजे याची पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला आपल्याला सुरुवातीला महत्वाचा विषय आहे की जास्तीत जास्त फळफांदे लावायचे आहे, म्हणजे जास्तीत जास्त कपाशीला फुटवे आपल्याला आणायचे आहेत. आता यासाठी विषय तो म्हणजे खत व्यवस्थापनाचा. आता अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की फुटवे येण्याचा आणि खताचा काय संबंध आहे. तर सुरुवातीला जे आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे ते आपल्याला आपल्या शेतामध्ये बिवड म्हणजेच यापूर्वी आपण कोणत्या प्रकारचे बिवड घेतले आहे त्यानंतर आपल्याला खताचा कालावधी देण्याचा कालावधी हा ठरवायचा आहे. जसं की आपल्या शेतामध्ये यापूर्वी आपण मिरची घेतली असेल, गहू घेतला असेल, टरबूज घेतलं असेल, खरबूज घेतलं असेल किंवा हळद असेल, तर अशा बिवडवर आपल्याला कपाशी पिकाला जे खत द्यायचं आहे 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान द्यायचं आहे. आता या उलट आहे, काही असे पीक आहेत जे जमिनीतून सर्वाधिक अन्नद्रव्य उचलतात पण त्याच प्रमाणात जमिनीला ते बिवड देत नाही, जसं की तीळ आहे, मक्का आहे, ज्वारी आहे. तर अशा बिवडवर आपल्याला पहिल्या रासायनिक खत व्यवस्थापन, जसं की कपाशीवर कपाशी आहे, अशा बिवडवर आपल्याला पहिल्या रासायनिक खत व्यवस्थापन 24 ते 26 दिवसादरम्यान करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला कालावधी म्हणजेच खत देण्याचा कालावधी. आता बरेच शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करत आहेत पण नियोजन अमृत पॅटर्न पद्धतीचं करत आहेत, त्या शेतकऱ्यांना सुद्धा हेच नियोजन लागू होईल. फक्त पारंपरिक पद्धती म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 3 बाय कापूस लावला असेल किंवा 4 बाय लावला असेल तर त्यांना वेगळ्या प्रकारचं शेड्यूल, वेगळ्या प्रकारचे वेळापत्रक मध्ये आपल्याला माहिती समोर म्हणजे बदल झालेला बघायला मिळेल. तर आता महत्वाचा विषय झाला की कपाशी या पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन कधी द्यायला हवे. आता दुसरा महत्वाचा विषय आहे की कपाशी या पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन कोणते करावे. प्रामुख्याने अनेक शेतकरी पारंपरिक पद्धतीने नियोजन करत असताना जास्तीत जास्त नत्रयुक्त खताचा वापर करतात, जसं की DAP आहे, 18-18 आहे, 20-13 आहे किंवा ज्या खतामध्ये नत्राचं प्रमाण अधिक आहे. बरेचसे शेतकरी युरियाचा सुद्धा अधिक वापर सुरुवातीला करतात. तर कपाशी पिकाचे नियोजन करत असताना युरिया हा बिलकुल चालत नाही.
महत्त्वाचा विषय की कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करताना तीन प्रकारचे आपल्याला खतं घ्यायचे नाही. पहिलं म्हणजे नत्रयुक्त खत आपल्याला बिलकुल घ्यायचं नाही. त्यानंतर DAP 18-18 20-13, ज्या खतामध्ये नत्र अधिक आहेत अशा प्रकारे कुठलेही खत आपल्याला कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करताना घ्यायचे नाही. तर मग खत घ्यावे कोणते, हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. तर कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करताना एका एकरसाठी आपल्याला एक बॅग 10-26-26 घ्यायचं आहे. आता अनेक शेतकऱ्यांना 10-26 मार्केटमध्ये मिळत नसेल तर त्याला पर्याय कोणता? तर त्याला पर्याय आहे 9-24-24, 8-21-21, 12-32-16, 14-35-14 या पाच पैकी कुठलाही एक ग्रेड आपण कपाशी या पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करताना घेऊ शकता. तिसरा महत्त्वाचा विषय की खत देण्याची पद्धत कशी असायला हवी. अनेक शेतकरी काय करतात, डायरेक्ट फेकून देतात किंवा झाडाच्या बुडाखाली डायरेक्ट फेकून देतात. तर अशा प्रकारे खत चालत नाही. जर तुम्ही डायरेक्ट वरतून खत फेकून दिलं तर त्याचा पिकाला फक्त 40% फायदा होतो आणि 60% खते डायरेक्ट हवेमध्ये नत्र उडून जातात. त्यामुळे आपल्याला खत देत असताना माती आड करायचं आहे. एका मुठीमध्ये आपल्याला 2 ते 3 झाडं करायचं आणि खत दिल्यानंतर लगेच आपल्याला त्यावर माती झाकायची आहे, जेणेकरून त्यामधील नत्र उडून जाणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कपाशी पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन घ्यावयाची काळजी, खत किती दिवसाला द्यायला हवे आणि कोणतं द्यायला हवे याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न युट्यूब चॅनल. नमस्कार.